नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील पंतनगर येथे श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह या ठिकाणी संपन्न होणार आहे. दिनांक 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025, श्री साईबाबा उद्यान, वनिता विकास शाळेसमोर, पंतनगर, घाटकोपर पूर्व या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाकरिता राष्ट्रवादीच्या मुंबई अध्यक्षा श्री राखीताई जाधव, माजी नगरसेविका या ठिकाणी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे Digital Maharashtra Sandhya न्यूजच्या प्रतिनिधी योगिता चव्हाण यांनी. योगिताजी, काय सांगाल, कशा प्रकारचा ह्या कार्यक्रमाचं आयोजन असेल?
नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी आणि आज आपण आलेलो आहोत घाटकोपर पूर्वेमधील अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित घाटकोपर पूर्व केंद्र श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप जप यज्ञ सप्ताह हा 28 नोव्हेंबर 2025 रोजी सुरू झालेला आहे. आणि इथे प्रत्येक दिवसानुसार म्हणजे 28 तारखेपासून ते 5 डिसेंबरपर्यंत हा यज्ञ चालू राहणार आहे. आणि ह्या प्रत्येक वारानुसार या यज्ञाचे एक याग बोलतात, तर यागनुसार ह्या प्रत्येक देवीचे एक जप म्हणजे जवळजवळ हजारो पब्लिक इथे येऊन जपमाळ जपत आहेत. तर आपल्याला पाहायला मिळेल आज की इथे जो जप मतलब म्हणजे केलेला आहे हा इतक्या छान प्रकारे आणि एकदम शुद्ध मनाने केलेला आहे. आणि इथे आपल्याबरोबर ह्या कार्यक्रमाचे जे पदाधिकारी आहेत ते आपल्याबरोबर आहेत. सर, तुम्ही काय सांगाल, तुमचं नाव काय?
माझं नाव राजेश हंडे. तर परमपूज्य गुरुमाऊली स्वामी महाराज यांना त्रिवार वंदन. आमचा हा स्वामी समर्थ सेवा मार्ग पंतनगर घाटकोपर केंद्रामध्ये सुमारे 14 वर्षाला कार्यरत आहे आणि या 14 वर्षाच्या कालावधीमध्ये बालसंस्कारपासून सुरुवात झालेला मार्ग आज हा मोठा आज दिसतोय की वटवृक्ष भरलेला आहे. याला आमचे आशीर्वाद परमपूज्य गुरुमाऊली व स्वामी समर्थ महाराजांचे आहेत. कारण की प्रत्येक सेवेकरी परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार स्वामी महाराजांना भूषणा होईल असंच कार्य करत आहेत. प्रत्येक गोष्ट आपण जर पाहिली, सर्वच एक रांगेमध्ये कुठलीही चुळबुळ न करता, कुठलाही आवाज न करता गेले 2 ते 3 तास झाले की सर्व सेवेकरी शिस्तीमध्ये बसलेले आहेत.
तर तसेच आपल्याबरोबर डॉक्टर मोहन कोरकर आहेत. या आपल्या यज्ञाच्या रूपामध्ये ते डॉक्टरच्या रूपामध्ये, देवाच्या रूपामध्ये आपल्या आरोग्य शिबिर, पुन्हा त्यांचं नाडी तपासणी शिबिर आणि मोफत आरोग्य तपासणी यांच्या थ्रू आपल्या आपले जे आहेत आपले सहकारी त्यांना मिळत आहे, तर त्यांना विचारूया की ह्या शिबिरातर्फे आपल्या नागरिकांना काय फायदा होईल?
मॅडम, आम्ही मोफत नाडी परीक्षण करतो. प्रब्रह्म परमपूज्य गुरुमाऊली जे की दिंडोरीला असतात, त्यांचा असा उद्देश आहे की आपलं जे मूळ आहे, हे आपलं मूळ आपलं आयुर्वेद शास्त्र आहे, त्यानंतर नाडी परीक्षण आहे. या माध्यमातून आयुर्वेदाच्या बाबतीत जागृती व्हावी आणि घरोघरी आपलं आयुर्वेद पोचावं, की ज्याच्यासाठी आज पब्लिकचा जो खूप पैसा, अनावश्यक पैसा बाहेर खर्च होतो स्वतःच्या कमाईतला, तर तो पैसा खर्च होऊ नये आणि म्हणून हे सर्व नाडी परीक्षण आहे. त्यानंतर या मार्गामध्ये आयुर्वेद जे काही प्रोडक्ट आहे, आयुर्वेद शास्त्रावर खूप काही संशोधन झालेलं आहे. या माध्यमातून अगदी स्वस्तामध्ये जे काही औषधी इथं उपलब्ध केल्या जाते, तर त्याचा उद्देश एकच आहे की फक्त तो गोरगरिबापर्यंत पोहोचावा आणि या माध्यमातून जनजागृती व्हावी.
श्री स्वामी समर्थ खऱ्या अर्थाने सेवा मार्ग ही दिंडोरी सेवा मार्ग श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली हा चालणारा मार्ग आणि या मार्गामध्ये मराठी अस्मिता, सणवार, व्रतवैकल्य सर्वसामान्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्या माध्यमातून समर्थांचा सेवेकरी समर्थ असला पाहिजे. त्याला कुठल्याही आध्यात्मिक अडचणी त्याला कुठे जाऊन शोधाव्या लागल्या नाही पाहिजे आणि त्याच्याकरता हे मांडणी आपल्या सेवा मार्गाने आपल्या पुढे आणलेली आहे. गुढीपाडवा कसा साजरा केला पाहिजे, गुढी कशी उभारली गेली पाहिजे, त्याचं महत्त्व, आरोग्याचं महत्त्व अधोरेखित करणारा हा मार्ग. आज पाहिलं तर तुम्हाला जिरे, मोहरी, गूळ, डाळ आणि कडुलिंबाची पानं हे आपल्याला माहिती आहेत किती गुणकारी आहेत आणि याचं सर्व मिश्रण करून त्या दिवशी या गुढीला प्रसाद दाखवला जातो आणि तो नैवेद्य आपण ग्रहण करायचा असतो. त्याचबरोबर देवघर, देवघराची मांडणी आहे ते आपण पाहतो की देवघर आपलं कसं असलं पाहिजे, किती देव असले पाहिजे, कुठले देव नको असले पाहिजे, जर तुटलेले देव कसे विसर्जन करायचे, याच्याबद्दल मार्गदर्शन आपल्या सेवा मार्ग नेहमीच करत आला. तर इकडे घरच्या घरी पूजन असेल, त्याचबरोबर सत्यनारायण पूजा घरच्या घरी केली जाते, त्याचबरोबर घटस्थापना, खंडोबा नवरात्र आत्ताच होऊन गेली, चंपाषष्ठी, आपल्याला कुलाचार केलं माहिती असले पाहिजेत, कुलदेवताला जाताना काय घेऊन जायचं, तिची ओटी कशी भरायची, त्यांना काय हवं असतं, त्यांना काय आवडतं, त्याच्याबद्दल मार्गदर्शन आपल्या सर्व या मांडणीमध्ये दिसतं. काही सेवेकरी आहेत त्यांना विनंती करतो ताईंचा शाल आणि श्रीफळ देऊन
ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सुयश.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजे.